नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण Brush Cutter पाचशे पंचावन्न हे जी डिलिव्हरी देत आहे, किसान क्राफ्ट म्हणून कंपनी येते आपले, ओरिजिनल इंडियन मॉडेल येतं किसान क्राफ्ट आणि पाचशे पंचावन्न हे त्याचं मॉडेल आहे. तर ह्याच्या आपण आज डिलिव्हरी देत आहे. तर आज आपण हे कस्टमर आहेत आपले, ह्यांना चार मशीन चार मशीन आपण एकदम डिलिव्हरी देत आहे. तर त्याबद्दल आपण थोडक्यात ह्यांची मुलाखत घेणार आहे. आणि आपण आता मशीन बरोबर पाच जी अटॅचमेंट देत होतो त्या पाच ऐवजी आपण थोडेसे आता ऑफरमुळे, दिवाळीमुळे ऑफर काढलेले आहे, त्यामुळे आपण थोडेसे अटॅचमेंट वाढवलेले आहेत, त्या सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी आपण कस्टमर सोबत बोलून त्यांची मुलाखत घेऊया, त्यांचं नाव वगैरे किंवा त्यांनी कसं आपल्याकडे व्हिडिओ कसं बघितलं किंवा कुठून कुठून आलेत ते, तर त्याबद्दल सगळं त्यांच्याबरोबर बोलूयात. तर साहेब तुमचं नाव वगैरे सांगा आणि कुठे बघितलं किंवा तुम्हाला सर्व्हिस वगैरे कशी वाटली ते सांगा आपल्या ग्राहकांना.
अ, नमस्कार, माझं नाव सतीश कुडले, तालुका भोर, जिल्हा पुणे, नाटंबी माझं गाव आहे. त्या गावावरून आम्ही आलेलो आहे. आता भातच्या काढणीचा सीझन चालू आहे, त्यासाठी आम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ सर्च करत होतो की त्या रिलेटेड, तर त्या आम्हाला अ, त्रिमूर्ती ॲग्रोचं साताऱ्यामध्ये पिरवाडी खेड इथे अ, यांचे रील्स किंवा व्हिडिओ मिळाले, त्यामुळे आम्ही तिथं आलेलो आहे. आणि आता त्यांनी आम्हाला ते दाखवलं, सगळं प्रात्यक्षिक वगैरे सुद्धा करून दाखवलेलं आहे की कसं काढायचं भात किंवा कसं हे करायचं, ते बघून आम्ही आता त्यानुसार आम्ही ते अ, आम्ही आमच्या उपयोग करणार आहे त्याचा घरी गेल्यानंतर.
बरोबर, ओके. आता ह्यांच्यासोबत तर आपण बोललेलोच आहे. तर तुमचं पण साहेब नाव सांगा, तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण गाव सांगा.
सुभाष धर्माई साळेकर, मुक्काम वाठार, तालुका भोर, जिल्हा पुणे.
हा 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 तर पुण्यावरून आपल्याकडे Brush Cutter नेण्यासाठी कस्टमर आज आलेले आहेत. अं, तुमचं पण साहेब नाव सांगा.
माझं नाव गणेश जाधव, भोरमधून तालुका.
हा, आणि साहेब तुमचं तुमचं नाव वगैरे सांगा.
जितेंद्र संपत गावडे, गाव पाचगणी,
आणि गाव आपलं? हा, हे साहेब पाचगणीवरून आलेत. तिघ जण भोरवरून आलेत पुण्यावरून आणि एक जण आपले आहेत मित्र ते पाचगणीवरून आलेत. असं लांबून लांबून आपल्याकडे कस्टमर येत असतात आणि आपली सर्व्हिस वगैरे आपले चांगले असल्यामुळे कुणाला काही त्रास होत नाही. तर तुम्हाला क्वालिटी वगैरे आपली कशी वाटली की बाबा ब्रश कटरची क्वालिटी कशी आहे किंवा कंपनी वगैरे जे आपण सांगतो तेच आहे का, बावन्न सीसी वगैरे त्याच्यावर तुम्ही चेक केलं तर तेच आहे का मशीन?
नाही, कंपनी वगैरे तर तीच आहे आणि क्वालिटी वगैरे त्याचं जे सगळं क्वालिटी वगैरे आहे ती सगळीच खूप चांगली आहे आणि तुमची सर्व्हिस सुद्धा अ, चांगली आहे, त्याबद्दल काही शंका नाही आहे आता. आणि अ,
आणि तुम्हाला आपण सगळं जोडून वगैरे दाखवलं चालू, पण आपण डेमो पण एकदा देणार आहे त्यांना परत एकदा अजून.
हो.
आणि तुम्हाला स्पेअर वगैरे तुम्ही सगळं बघितलं, आपलं मिस्त्री वगैरे तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित भेटली आहे.
हो. हम्म. हो हो.
चालेल. आता आपण ह्याच्या बरोबर मशीन बरोबर आधी आपण काय देत होतो, एक रोटर देत होतो, एक चेनसॉ देत होतो, परत एक ऐंशी दातीचं ब्लेड, हे तुमचं भात वगैरे गहू वगैरे वगैरे काढण्यासाठी हे ब्लेड चालतं, त्यासाठी एक ब्लेड देतो आपण. आणि ओरिजिनल किसान क्राफ्टचं देतो आपण सगळं ब्लेड. ह्याच्यावर रिमार्क आहेत किसान क्राफ्टचे, म्हणजे असं नाही की बाबा डुप्लिकेट कुठलं मटेरियल आपण देत नाही, ओरिजिनल किसान क्राफ्टचंच आपण ब्लेड देतो. हे त्रिकोणी ब्लेड आहे, हे आपलं गवत वगैरे काढण्यासाठी तुम्हाला चालतं.
आणि ह्याच्या बरोबर एक नायलॉनच्या रेषेचं प्लॅस्टिकचं एक ब्लेड येतं. हे ब्लेड सुद्धा आपण त्याच्याबरोबरच कंपनीचंच देतो. त्यानंतर हा एक पत्रा एक आपण देतो त्याला. हा पत्रा कशासाठी येतो, तर हा पत्रा तुमचं जे गहू किंवा तुम्ही भात किंवा सोयाबीन जे काढणार आहे ते काढलेलं सोयाबीन हे बाजूला एका जागेवर टाकण्यासाठी हा पत्र्याचा उपयोग होतो. आणि आपण आता एक अजून एक मटेरियल वाढवलंय, तर हे जे लोखंडाचं, आता काही ठिकाणी काय होतं, हे जे प्लॅस्टिकचं दिलेलं आहे आपण, हे आता दगडात वगैरे जास्त लवकर तुटत नाही, पण जास्त कालांतराने दोन वर्षांनी तीन वर्षांनी ज्यावेळेस तुम्ही जास्त वापर होतो त्यावेळेस घासून घासून हे प्लॅस्टिकचं जरा खराब होतं. मग त्यासाठी ते खराब झाल्यानंतर तुम्हाला हे वापरता येऊ, त्यासाठी आम्ही हे लोखंडाचं आपण आजपासून दिवाळीसाठी ऑफर म्हणून हे आज त्याच्यासोबतच ट्रिमर किट देतो आहे. म्हणजे असं तुम्हाला एकूण एक दोन तीन चार पाच सहा आणि एक सात, म्हणजे किसान क्राफ्ट Brush Cutter सोबत आपण ज्या पाच अटॅचमेंट देत होतो त्याच्याऐवजी आता आपण सात अटॅचमेंट देतोय आणि त्याच किमतीमध्ये म्हणजे बारा हजार मध्येच तुम्हाला ह्या सात अटॅचमेंट सहित हे Brush Cutter मिळणार आहे. तर कुणाला बुकिंग करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि काही माहिती हवी असेल तर कॉन्टॅक्ट करून माहिती घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.